नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज होळीचा दिवस आहे आणि होळी म्हटलं की किती गडबड असते हे काही वेगळं सांगायला नको. आज सकाळी मी लवकरच उठले, म्हटलं खूप कामं आहेत दिवसभर, आपल्याला योग्य वेळेमध्ये सगळी कामं योग्य वेळेत होणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे सणासुदीच्या दिवशी कधीही लवकर उठून लवकर कामं आटोपलेली बरी पडतात. तर सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी मी जी क्लिन्झिंग असते घराची ती क्लिन्झिंग केलेली आहे नेहमीप्रमाणे. त्यात सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून मी लादी पुसून घेतली आहे, कारण त्यामुळे घरातली निगेटिव्हिटी ही बाहेर जायला मदत होते. आणि उठल्या उठल्या सर्वात आधी जर आपण घर वगैरे स्वच्छ केलं की त्यानंतर आपण देवपूजा वगैरे करायला मोकळे होतो. आणि मला असंच आवडतं की आधी पूर्ण घर व्यवस्थित स्वच्छ करायचं आणि मग त्यानंतर आपण स्वच्छ आंघोळ करून मगच देवपूजा करायची. त्यामुळे खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये, एकदम पॉझिटिव्हिटी वाटते. तर मी सर्वात आधी कामं आटोपल्यानंतर देवपूजा करते आणि मग त्यानंतर बाकीच्या स्वयंपाकाला वगैरे लागते. असंच माझं नेहमीचं रुटीन आहे. तर आजसुद्धा मी त्याचप्रमाणे केली. तर बघा आजची माझी ही पूजा होळीची स्पेशल पूजा आहे.
तर आज आहे होळी आणि आजचा व्लॉग असणार आहे होळी स्पेशल व्लॉग. आणि आज होळी पौर्णिमासुद्धा आहे, त्यामुळे आजचा दिवस म्हणजे खूप बिझी बिझी दिवस जाणार आहे, कारण माझी पौर्णिमेची सत्यनारायणची पूजासुद्धा असते आणि प्लस आज होळी पण आहे. तर होळीचा स्वयंपाक नैवेद्य ते पण सर्व आहे. आणि आमच्या योगा क्लासला आज सुट्टी पण नाही दिली आहे. तर माझा असा विचार चालू आहे की आजचा दिवस तर एकदम कामामध्ये आणि एकदम फुल बिझी जाणार आहे. तर मग मी काय विचार केला की आज योगा क्लासला जाणार नाही, कारण जर मी योगा क्लासला गेले तर माझं काहीच काम वेळेत होणार नाही. कारण जी पूजा असते सत्यनारायणाची ती पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे प्रदोष समयीच करायची असते, संध्याकाळी 6:30 ते 7च्या दरम्यानच करायची असते ती पूजा. आणि मी जर योगा क्लासला गेली तर मला घरी येता येता 6:15 होतात, तर शक्यता फार कमी वाटते आज. पण आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असतो, पौर्णिमेचा दिवस असतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा दिवस असतो, त्यामुळे आजच्या दिवसाला खूप जास्त महत्त्व आहे. तर मी काय केलं, आज उठल्यावर सकाळपासून माझी गडबडच सुरू आहे. सर्वात आधी मी उठून वॉकला जाऊन आले आणि मग त्यानंतर मी घर वगैरे सर्वात आधी क्लीन केलं छान. आणि आज पौर्णिमा असल्यावर आपण तुम्हाला तर माहिती आहे की हळद आणि मीठ वगैरे टाकून लादी वगैरे पुसायची पण कामं असतात. तर त्यामुळे आधी पहिले घर साफ करून घेतलं त्यानंतर मग डोक्यावरून आंघोळ वगैरे करायची होती मला, आज केस वगैरे पण धुवायचे होते, त्यामुळे जरा आंघोळीला पण उशीर लागला. आणि आंघोळ झाल्यानंतर पहिले देवपूजा करून घेतली मी. झाडांना पण पाणी घालायचं होतं तर ते सुद्धा काम केलं. सकाळी 6ला उठले आणि उठल्यापासून माझी गडबडच सुरू आहे, संपतच नाही आहे माझ्या मागची कामं. पण आज हे सगळं होणार मला माहिती होतं, कारण आज होळी पौर्णिमा आहे आणि होळीचा नैवेद्य, होळीची पूजा आणि प्लस सत्यनारायणाची पूजा, ह्या दोन्ही गोष्टी असल्यामुळे आज थोडीशी गडबड गडबड होणारच होती माझी. त्याच्यात मला ब्लॉग पण शूट करायचा असतो. तर माझी देवपूजा तर झालेली आहे, पण मला एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे हळदीचं लेपन आपण दर पौर्णिमेला आणि अमावस्येला करतो, तर ते हळदीचं लेपन मला उंबऱ्याला करायचं आहे आणि त्यानंतर मग मी नैवेद्याला सुरुवात करणार आहे. अशा प्रकारे माझा प्लॅन आहे. तर बघू कसं कसं होतं. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हळदीचं लेपन जेव्हा जेव्हा मी करते तेव्हा मला घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी जाणवते, खूप प्रसन्नता जाणवते. आणि असं म्हणतात की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची हळद ही फेवरेट आहे, आवडती आहे. त्यामुळे ज्या उंबऱ्यावर किंवा दरवाजावर हळदीचं लेपन केलेलं असतं किंवा स्वस्तिक काढलेलं असतं हळदीने, तिथे माता लक्ष्मीला घरात यावंच लागतं त्या घरामध्ये. त्यामुळे पौर्णिमा आणि अमावस्येला तर करायलाच पाहिजे हळदीचं लेपन, आणि पौर्णिमेला तर त्याचं जास्तच महत्त्व आहे. त्यामुळे मी पौर्णिमा शक्यतो चुकवत नाही, कारण दर पौर्णिमेला माझ्याकडे सत्यनारायणची पूजासुद्धा असते, जी आपली घरातल्या घरात सत्यनारायणची पूजा केंद्रामध्ये सांगितली जाते स्वामींच्या, तीच पूजा आहे. आणि आता इतकी सवय झाली आहे ना की मी संकल्प केला होता 12 सत्यनारायणाचा, पण त्याच्या पुढेसुद्धा मी कंटिन्यू करते आहे, कारण मला राहवतच नाही आहे, सवय एवढी लागली आहे. पण त्याआधी म्हटलं रिफ्रेशमेंट करून घेऊया, थोडीशी चहा घेऊया. चहा घेतला आणि त्यानंतर डाळीचा कुकर लावून घेतला. पुरणाची डाळ शिजत घातली मी, कारण सत्यनारायणच्या पूजेची तर मांडणी माझी झालेली होती, फक्त पूजा करायची बाकी होती. पण पूजा संध्याकाळी 6 ते 6:30 या दरम्यान करतात, म्हणजे साधारणतः बत्तीच्या वेळेला 6:30 ते 7 या दरम्यानसुद्धा केली तरी चालते. तर पूजेला थोडासा वेळ होता, पण मी आधी मांडणी करून घेतली पूजेची. संध्याकाळचे 5 वाजलेले असतील आणि तेव्हा माझी ही सगळी गडबड चालू होती, कारण दुपारची वेळ तर सगळी दुपारचं आवरण्यात आणि दुपारचा स्वयंपाक त्यामध्येच गेला. त्यानंतर मी थोडीशी एक 15 ते 20 मिनटं झोप घेतली, कारण सकाळी 6ला उठलेली होती, त्यामुळे दुपारी थोडंसं असं थकल्यासारखं वाटत होतं. 15 मिनटाची जरी झोप घेतली तरी मला एकदम फ्रेश वाटायला लागतं.
तर हे बघा, कुकरच्या शिट्ट्या होतात आणि इकडे बाजूला मी प्रसाद तयार करते, जो आपला सत्यनारायणाचा एक वाटीचा जो प्रसाद असतो, जे फक्त घरातल्या घरात ल्या व्यक्तींना आपल्याला द्यायचा असतो. तर एकदम थोडासा एक वाटीभर फक्त प्रसाद करायचा असतो. तर हा प्रसाद मी त्यासाठी तयार करते, सत्यनारायणाच्या पूजेसाठी, देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी. तर हा प्रसाद झाला की लगेच माझा विचार आहे की पूजा करून घ्यावी, कारण जास्त लेट केल्यानंतर पुढे पण मला सगळी कामं लेटच होणार होती. तर मी लगेचच पूजेला बसले, कारण पूजा मांडून तर झालेली होती, फक्त सेवा करायची बाकी होती. आणि आता इतकी सवय झाली आहे पुस्तक वगैरे वाचायची आणि ह्या पूजेची की आता काहीच वाटत नाही. सुरुवातीला खूप वेळ लागायचा मला ह्या सर्व गोष्टींसाठी, पण पुन्हा पुन्हा करून करून आपण त्या गोष्टीमध्ये परफेक्ट होऊन जातो. तसंच माझं झालं आहे. मंत्र वगैरे सुद्धा सगळे पाठ झालेत आणि त्यामुळे पूजेला जास्त वेळ लागत नाही. फक्त पोथीमध्ये 5 अध्याय असतात टोटल, तर पोथी वाचायला थोडासा वेळ लागतो, कारण पोथीमधले अध्याय जे आहेत ते काही काही मोठे आहेत, एकदमच छोटे असे नाही आहेत. एक दोन अध्याय छोटे असतील, बाकीचे अध्याय तर मोठेच आहे. तर ह्या पूजेमध्ये सर्वात आधी मी जे आपल्या सुपाऱ्या मांडलेल्या असतात ना, त्या सुपाऱ्यांना आंघोळ घालून घेते, कारण ह्या सुपाऱ्या आपण व्यवस्थित पॅक करून ठेवतो, पण पुन्हा स्वच्छ करणं महत्त्वाचं असतं. काही काही लोक सुपारींना आंघोळ न घालताच पूजा करतात, पण मला ते पटत नाही. मी आधी तामणामध्ये प्रत्येक सुपारी घेते. ज्या 3 सुपाऱ्या असतात म्हणजे गणपतीची, कुलदेवतेची आणि वरुण देवतेची, तर ह्या तीनही सुपाऱ्या मी आधी धुवून स्वच्छ करते आणि मग त्यानंतरच पुढची जी सेवा आहे ती सेवा करते. यामध्ये मला थोडासा उशीर लागतो, पण काही हरकत नाही. मला असं वाटतं जर करायचं तर मनापासून करायचं, नाहीतर करूच नाही. तर ह्या जे तुम्ही समया बघतात, ह्या समया मी नाशिकला घेतल्या होत्या. एका व्लॉगमध्ये नाशिकचे मी दाखवलेसुद्धा आहेत की मी गंगेवर ह्या 2 समया घेतल्या होत्या आणि त्यांची क्वालिटी पण एवढी छान आहे ना की जरासं एक हात फिरवलं की एकदम क्लीन झाल्या त्या, कारण मी त्या प्लॅस्टिकमध्ये पॅक करून ठेवल्या होत्या, त्यामुळे जास्त काळ्या पडल्या नाही. आणि जी माझी मेन जी शंका असते म्हणजे तेल वगैरे गळलं नाही पाहिजे, तर ह्या समयांमधून अजिबात तेल गळलेलं नाही आहे. इतकी छान क्वालिटी मला मिळालेली आहे आणि किंमत पण छान, म्हणजे कमीच होती, जास्त काही महाग नाही मिळाल्या. मला वाटतं 700 रुपयाला काहीतरी जोडी मला मिळाली होती. तर त्या व्लॉगमध्ये जाऊन बघायला लागेल कितीला ॲक्च्युली मी घेतली, कारण दिवाळीच्या वेळेला जेव्हा मी माहेरी गेली होती तेव्हा मी ह्या समया घेतल्या होत्या. तर मला खूप आवडले ह्या समया, खूप सुंदर दिसत होत्या पूजेच्या मांडणीमध्ये. माझ्याकडे दुसऱ्या टाईपच्या पण समया आहे ज्या कमळाच्या फुलाच्या असतात, पण त्या वापरून वापरून मला कंटाळा आला. म्हटलं काहीतरी नवीन आपण पूजेमध्ये मांडूया. आणि किती सुंदर दिसत होती पूजा त्या समयांमुळे, खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. तर माझी जी सेवा आहे म्हणजे आधी जी पूजन पंचोपचार पूजा असते ती करून झाली, त्यानंतर मी लगेच अध्याय वाचून घेतला. अध्याय वाचायला मला जवळजवळ 20 ते 25 मिनटं लागतातच, कारण बऱ्यापैकी मोठे अध्याय आहे आणि भाषा एकदम सोपी नाही आहे, मराठीच आहे पण तरी पण एकदम सोपी नाही आहे, थोडासा वेळ लागतो. त्यानंतर आरती असते सत्यनारायणाची झाली, अशा प्रकारे पूजा असते, फक्त जास्त काही मोठी गोष्ट नाही आहे. पण होळीच्या दिवशी ही पूजा आली की जरा गडबडच होते, कारण आपल्याला ऑलरेडी होळीचा पण सगळा नैवेद्य वगैरे करायचा असतो आणि बाहेर पण होळीची पूजा करायला जायचं असतं, त्यानंतर घरातली पण पूजा, तर सगळे गडबड गडबड होळीच्या दिवशीच होते. नाहीतर एरवी जेव्हा साधी पौर्णिमा असते तेव्हा तर ही सेवा लगेच होऊन जाते, म्हणजे बाकीची कामाची गडबड नसते, त्यामुळे ह्या सेवेला जरा वेळ लागला तरी चालतो. पण आज जरा मी घाई करत होती, कारण मला वेळेत पुन्हा नैवेद्यसुद्धा तयार करायचा होता. तर बघा माझी पूजा किती सुंदर दिसते ही. पूजा झाल्यानंतर मी जराही वेळ न घालवता लगेच स्वयंपाकामध्ये घुसले, कारण मला रात्री पुन्हा होळीलासुद्धा नैवेद्य दाखवायचा होता. चण्याची डाळ तर माझी कुकरमध्ये व्यवस्थित शिजलेली होती, पण पुरण रेडी करायचं होतं. पण त्याआधी म्हटलं आपण आधी पीठ मळून घेऊया, म्हणजे बाकीचं सगळी प्रोसेस होईपर्यंत पीठ व्यवस्थित भिजतं आणि जर पीठ व्यवस्थित भिजलं तर पुरणाच्या पोळ्यासुद्धा छान होतात. तर मी पाव किलोच्याच पुरणाच्या पोळ्या करते, जास्त करत नाही आहे, त्यामुळे हे पीठ एवढं कमी दिसते, कारण ह्या पोळ्या मैद्याच्या असतात, तर मैदा जास्त मी खात नाही. तुम्हाला तर माहिती आहे, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले की मी मैदा अवॉइड करते, पण पुरणाच्या पोळ्या मैद्याशिवाय मग गव्हाच्या पिठाच्या मला जमत नाही. कधी कधी असं वाटतं ना गव्हाच्या पिठाच्या पोळ्या शिकून घ्याव्या, कारण गावाला शक्यतो मांडे वगैरे करतात. आमच्या गावाकडे मांडे करण्याची पद्धत आहे. त्यासाठी ना गव्हाचं पीठ असं छान चाळून घेतात अशा पातळ कपड्याने, साडीसारख्या कपड्याने किंवा ओढणीने. मग मोठ्या कढईला किंवा घमीलं असतं ना स्टीलचं, त्याला असं ओढणी किंवा पातळ असा कपडा गुंडाळतात आणि मग त्याच्यावर गव्हाचं पीठ चाळतात. चाळल्यानंतर खाली जे असं एकदम बारीक असे पीठ तयार होतं, म्हणजे मिळतं आपल्याला, त्या पिठाच्या मग ते मांडे, मांडे म्हणजे पुरणाच्याच पोळ्या, पण त्यांची साईज मोठी असते, तर ते खापर असतं त्यावर ते बनवतात. तर ते अशा प्रकारे छान अशा पुरणाच्या पोळ्या गावी आमच्या बनवतात. तर एक मांडा जर तुम्ही खाल्ला ना तर तुमचं पोटच भरून जाईल, म्हणजे एक अख्खा गिळत पण नाही आपल्याकडून, तर अर्ध्यामध्येच आपलं पोट भरतं. तर माझी मावशी जी आहे ना नाशिकला, ती एकदम सुंदर मांडे बनवते. कधीतरी असं वाटतं जर मी कधी गेले तिच्या घरी तर मी तिला नक्की सांगेल की तू बनव आणि मी त्याचा व्हिडिओ बनवेल आणि तुमच्याशी नक्की शेअर करेल. पण त्याची जी टेस्ट असते ना ती इतकी सुंदर असते ना, ते मांडे इतके दिसायलाही एकदम छान दिसतात आणि आपली जी पुरणाची पोळी असते ना त्याच्या 4 पट मोठा तो मांडा असतो. म्हणजे गावी जर असं काही फंक्शन असेल, कोणी पाहुणे रावळे येणार असतील, इनफॅक्ट मुलीला बघायला पाहुणे येणार असतील ना, तरीसुद्धा गावी पद्धत आहे आमच्या तर की मांडे बनवायचे, पण ते फार कठीण आहे, सर्वांना जमत नाही ते. माझी मावशी त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहे. कधीतरी गेली तर नक्की तुमची ओळख मावशीशी पण करून देईल आणि मांडे पण तुम्हाला दाखवेन की कसे बनवतात. तर माझ्या पुरणाच्या पोळ्या बघा इथे रेडी झालेल्या आहेत आणि तुम्हाला जसं मी सांगितलं फार कमी बनवलं आहे, कारण मैद्याचा स्वयंपाक असल्यामुळे तो मोजकाच बनवलेला आहे मी. तर त्यानंतर लगेच पुरणाच्या पोळ्या झाल्यानंतर मी हे पीठ भिजवून ठेवलं होतं भज्याचं. भज्यांशिवाय आपला पुरणाचा स्वयंपाक अपूर्ण आहे, <laughs> त्यामुळे मग मी लगेच भजी तळून घेतली, कारण ऑलमोस्ट उशीर होतच आला होता. रात्रीचे 9 वाजले असतील. सगळा स्वयंपाक करता करता मला लेट झालं, कारण मला पुरणसुद्धा बनवायला भरपूर वेळ लागला. तर भजी झाली की थोडंसं तळण झालं की झालं स्वयंपाक. पण मी पापड नाही तळले, कारण माझ्याकडचे जे पापड आहे ते सगळे संपलेले होते आणि मी विसरले पापड आणण्यासाठी. गावचे काही पापड होते पण ते डबा एकदम वर होता. आता म्हटलं एवढा वर चढून तो डबा काढण्यात अजून मला उशीर होईल, मग मी स्किप केलं आणि फक्त भजीच तळली. आणि म्हटलं पटकन आपण नैवेद्याचं ताट रेडी करूया, कारण होळी पेटायला ऑलरेडी पेटवायला सुरुवात झाली होती आणि बायकांनी नैवेद्य पण ठेवला होता. तर म्हटलं आपण पटकन आधी नैवेद्य ठेवून पाया पडून येऊया. तर हे बघा मी हे माझं ताट रेडी केलं आहे. ह्याच्यामध्ये मी फुलं वगैरे सर्व टाकली आहे आणि नैवेद्यामध्ये पुरणाची पोळी, सार, भात आणि भजी असा मी नैवेद्य दाखवलेला आहे. जेवढं माझ्याकडून रेडी झालं तेवढं दाखवलं. पण झालं असं की माझ्या आयफोनची स्पेसच संपली, त्यामुळे मला नेक्स्ट जो व्हिडिओ आहे तो शूटच करता आला नाही. म्हणजे होळीची जी पूजा मी केली ते मला ह्या व्हिडिओमध्ये दाखवता आलं नाही, कारण आयफोनमध्ये स्पेसच नव्हती. मग मी काय केलं, घरी गेले, थोडासा आधीचे जे व्हिडिओ होते ते डिलीट केले आणि मग हा पुढचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. पण तो करता करता बघा तुम्ही होळी पेटून जवळजवळ संपत पण आलेली होती. पण ठीक आहे, आता काय करायचं. आणि ही जी दुसरी होळी आहे ही आमच्या जवळ जे मंदिर आहे त्या मंदिरातली ही होळी पेटत आहे. तर आमच्या होळीचं दर्शन घेऊन मग आम्ही ह्या होळीचं सुद्धा पाया पडायला गेलो होतो, तर तिथलाच हा व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.